शिपाई.
त्याला विचारा, तो सगळं सांगेल, हुशार आहे.
मला सांगायला तुम्ही काय घाबरता हो?
कोण?
नाही होय, नाही घाबरत.
तुम्ही वेळेत पाठी गेली.
हा.
शिपाई.
विचारा.
मला विचारा ना, सगळा भार माझ्यावर आहे.
वृंदावन पर्णकुटीमध्ये.
अ, कुठल्या गोटीमध्ये?
कोण?
कुठे राहतात?
विचारा, सांगतो.
वृंदावन पर्णकुटीमध्ये.
अ, कुठल्या फाटक्या गोपीमध्ये?
कोण? वृंदावन पर्णकुटीमध्ये.
अरे पर्णकुटीमध्ये जा, ते साधू आहे, ते साधू.
असं आहे. साधू म्हणजे कोण? मधूचा भाऊ?
अरे नाही,
मग यदूचा चुलता?
अरे दाढीवाले.
दाढीवाले म्हणजे ते पतंजली बाबा?
हा,
असं आहे होय.
जा त्यांना घेऊन ये, लगेच आण.
ताबडतोब आणू.
शिकारीच्या शिकारीच्या हातातून पिंजरा निसटला. वय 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 वय, याची चिमणी उडाली.
काय चाललंय मला?
त्याची मरू दे चिमणी.
उचलला कुसला मेला पोपट.
पोपट रे बाबा.
शिपाई, तुम्हाला तर चांगला ठाऊक आहे, हे साधू महाराज आमच्या आग्रहाला निमंत्रण देऊन
हो. हा, म्हणजे आग्र्यावरून इथपर आली नाही?
काय बोलत आहे तो?
कुठं आली रे?
आग्र्यावरनं तुम्ही आले नाही?
हरामखोरांनो, आमच्या आग्रहाला निमंत्रण देऊन
हा?
अरे यांच्या विनंतीला मान देऊन आले, बरोबर ना?
असं आहे होय. मग हा,
म्हणून म्हणतो त्याला कशाचीही कमतरता नसावी.
नाही नाही नाही.
अजिबात नाही.
अन्न, पाणी.
हा,
आणि टुबक
काय बोलत आहे तो?
अन्न पाणी आणि
आणि टुबक बघ, मेलेल्या
काय बोलत आहे?
अन्न
तोंडाला पाणी सुटलं बघ.
हरामखोरांनो,
अन्न पाणी आणि जेवणाचं तुबक तुबक.
मग तच मी म्हण तच मी म्हणतोय.
कारण हे आध्यात्मिक गुरु आहेत.
हा, आध्यात्मिक हा गुरु
कोण?
हे कोण?
आध्यात्मिक हा गुरु.
काय बोलत आहे तो?
हे आध्यात्मिक हा गुरु.
हो महाराज, या राजवाड्यात सर्व काय ठीक चाललंय, तुम्ही हगुरु कशाला घेऊन आले?
मग
कोण? अरे आध्यात्मिक.
ऐकण्यात फरक झाला.
आध्यात्मिक आहे म्हणजे ह्यांच्याकडं अध्याय कुटकुटून भरलेला आहे.
कारण हे एकदा बुवा अभंगवाणी सुरुवात केला नाही.
हा. हा, म्हणजे तुम्हाला नाद आहे बुवाचा?
काय बोलत आहे तो?
काय
अरे ह्यांना नाद आहे बुवाचा.
तुम्हाला ना नाद आहे बुवांचा.
मग
काय? अरे एक पण दात नाही किडला आहे.
हा
एकदा का त्यांचा अभंग सुरू झाला आणि तो अभंग माझ्या कानी ऐकू आला तर मी घोड्यावरती स्वार होऊन पडला कुठे लागतो.
हा हा हा
त्याला खाली घोडा मरल तू.
हा मग घोडा मरल ना एवढं वजन हे बसलं तर. मग
ह्या काय लॉकडाऊन पासून ह्या काय.
लाकडाम खावलं वाटतं.
बरं मी काय म्हणतो माहितीये,
हा, बाबांची आरती व्हायलाच पाहिजे.
तू पर्णकुटीत गेला होतास
अरे ह्यांच्या पर्णकुटीत काय जाशील असं हेडलाईन लिहिलेलं आहे वरती.
का? काय लिहिलंय?
मग अरे जो सोलील बाबांचं केलं त्याच होईल वाटून.
काय बोलत आहे तो? तसं नाही, जो सोलील बाबाचं केलं त्याचं होईल सर्वत्र भलं.
मग हा असं आहे होय.
मग
अरे केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. वाळूचे कण रगडिता तेलही गणी.
काय महात्मा आहे त्या साधूंचा.
होय होय, जो खाईल बाबाचा प्रसाद तो धावत जाईल संडासात.
हा बाबाचा महिमा अपार अपार अपार.
गुरुवर्य आहेत ते.
मग अरे हे कुठं बसलेले असतात माहितीये? अरे हे वर पपईवर बसलेले असतात.
मरायला पपया कशाला?
अरे ध्यानस्थ बसलेले असतात.
आणि हे काय खाली करतात?
अरे हे खालनं जातात, पपई असं धरतात आणि बाबांना गदा गदा हलवतात.
म्हणजे बाबा खाली येण्यासाठी.
बाबा खाली येण्यासाठी. मग
हरामखोरांनो, या आनंदाच्या भरात साऱ्या जनतेला ओरडून सांगा,
हा
काय
हा
प्रत्येकाच्या अंगणामध्ये रांगोळीचं प्रदक्षिण झालंच पाहिजे.
हा व्हायलाच पाहिजे.
हे नियोजन, हे नियोजन चांगलं आहे.
हा मग रांगोळी व्हायलाच पाहिजे. बाब्या दादाला रांगोळी.
प्रत्येकाच्या अंगणासमोर घोडी उभी राहिलीच पाहिजे.
हा
आत्ता गुढी उभी
का
गुढीला काय कालवेल आहे की नाही?
हरामखोरानो, आनंदाला कधी वेळ काळ नसतो.
हा असं आहे होय.
म्हणजे आनंद आला की गुढी कधी पण उभी करायची.
आला आनंद करा उभी, आला आनंद करा उभी गुढी.
काय?
बरं मी काय म्हणतो, ह्या वयात हे बाबा पण गुढी उभी करणार.
हा अरे
काय वय?
अरे ह्यांच्याकडं खुबी आहे, खुबी. ह्यांच्याकडं खुबी आहे.
तिकडं
मग ह्यांच्याकडं खुबी आहे, हे उभी करू शकतात.
मी यांना विचारलं बाबांना गुढी उभी करणार.
हा मग
हा
अरे माझ्या गुरुवर्य आहेत ते.
मग अजून काय वय नाही गेलेलं, आता तर सोलावं लागलंय. मग कडावा वरीच धोक्याचं.
पण त्या घोडीला एक गोष्ट मात्र विसरू नका जनतेला सांगायची, त्या घोडीला
हा हा
हा,
पाटणाला तोरण देखील बांधा.
अहो रांगोली ठीक आहे, मध्यरात्री गुढी पण ठीक आहे, पण मी काय म्हणतो, गुढीला पाच नारळाचं तोरण जर असं वर बांधलं तर गुढी अशी वाकल ना.
गुढी गुढीला हे नारळ दोनच.
गुढीला नारळ फक्त दोन, तो पण अगदी मुदात गुढी कधी ताट उभी नाही.
मी काय म्हणतो माहितीये, बाबांना कुठे न्यायचे?
ते गुरुवारी आहे.
बाबांची आरती व्हायलाच पाहिजे.
अरे त्या बाबांना बसण्यासाठी कासवाचं आसन देखील तयार करा.
हा कसलं?
कासवाचं.
हे बाबा जर कासवा बसलंय तर कासव मान कुठं बाहेर काढी?
अहो हे बाबांचं वजन केवढं आहे मग, आणि त्यात तुमचं हा गुरु.
अरे ए अरे असं असं
आम्ही पण तोच म्हणतोय, हे जर कासवावरती बसलंय आणि कासव जर घुसमाटलं तर कासव मान मधनं बाहेर काढलं.
राम राम कोरानू, आसन तयार करायचंय.
अरे असं.
असं आहे होय? आसन आसन हा सकाळी वसनला ऑर्डर दिली. आसन तयार करून घेतो. हा हा बाबांची आरती व्हायलाच पाहिजे.
बरं मी
बाबांची आरती येते.
मग
अरे हात तोडलोय मी.
बरं मी काय म्हणतो माहितीये, या आतुरलेत पण महिन्यावर आंघोळ नाही करायची.
हा
राम कोरानू, अरे त्यांचा भक्त आहे मी.
असं आहे होय? तरी चावरा कुत्रा मगापासून वाघ न फिरव.
भक्ताने आंघोळ करायची ना.
हा?
काय बोलत आहेस?
मी काय म्हणतो, बाबांची आरती येतो.
घे घे,
हा आले बाबांचे भक्त हे भाबडे,
वा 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 वा.
राज्यस्तरीय नंबर आलाय टकल्या.
सुरुवात कर.
हा मग वेडे भक्त हे बाबांचे भाबडे, आले बाबांच्या आरतीला नागडे.
काय म्हणाला?
सैराट सैराट, पुष्पा झुकेगा नाही साला.
बाबांच्या भूषणाची तयारी करा.
होय
या या या.
येतो म्हटलं.
या तुम्ही.